रशियामध्ये कावेरी इंजिनचं परीक्षण सुरू आहे, पण हे नेमकं कावेरी इंजिन आहे तरी काय? हा प्रोजेक्ट नेमका केव्हा सुरू झाला होता आणि भारताला हा प्रोजेक्ट तयार करण्यासाठी इतके वर्ष का लागत आहे, यामध्ये काय तांत्रिक समस्या आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कावेरी हे एक स्वदेशी बनावटीचं टर्बोफॅन जेट इंजिन आहे, ज्याचं निर्माण कोण करत आहे? DRDO. DRDO म्हणजे Defence Research and Development Organisation, रक्षा मंत्रालयाच्या अंतर्गत जे येते ते त्याचं डेव्हलपमेंट जे आहे ते करत आहे आणि हा प्रोजेक्ट जो आहे तो सध्या सुरू आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल की दक्षिण भारतात जे प्रसिद्ध नदी आहे कावेरी नदी, त्या नदीच्या नावावर या इंजिनचं नाव ठेवलेलं आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून भारताकडे ती टेक्नॉलॉजी नव्हती की लढाकू विमान भारतामध्ये तयार करण्याची. तर भारत नेहमी बाहेरचे जे देश आहेत, जसं रशिया झालं, फ्रान्स झालं, यांच्यावर अवलंबून होता. त्यांच्याकडून आता पण सुद्धा भारत विमान जे आहे ते विकत घेत राहतो. तर हे जे भारताचं जेट इंजिनसाठी अवलंबित्व आहे, निर्भरता आहे विदेशातील देशांवर, ते कमी करण्यासाठी हा जो कावेरी इंजिनचा प्रोजेक्ट आहे हा DRDOने सुरू केला होता. डिफेन्स क्षेत्रामध्ये आत्मनिर्भर भारत या नीतीचा हा एक पार्ट आहे, भाग आहे. आता आपण या कावेरी इंजिनची गोष्ट बघूया. 1980च्या दशकात त्यावेळेसचं जे सरकार होतं त्यांनी ठरवलं की स्वदेशी जेट इंजिन विकसित करण्यासाठी आपण एक प्रोजेक्ट चालू करूया. आणि त्यासाठी गव्हर्नमेंटनं काय केलं तर गॅस टर्बाईन अनुसंधान प्रतिष्ठान GTRE या संस्थेला, जी DRDOच्या अंतर्गत येते, या संस्थेला हे काम दिलं की हा प्रोजेक्ट तुम्ही कंप्लीट करावा. आणि या प्रोजेक्टचं नाव त्यांनी ठेवलं Kaveri engine development project, KEDP. तर त्यावेळी DRDOच्या सायंटिस्टनी ठरवलं की तेजस विमानासाठी एक आपल्याला इंजिन तयार करायचं आहे कावेरी, त्याचा जो थ्रस्ट आहे म्हणजे त्याचा जो फोर्स आहे तो किती असावा, तर 51 kN त्याचा फोर्स असावा, असं आपल्याला एक इंजिन तयार करायचं आहे. पण त्या काळात काय होतं की आपल्याकडे एवढं तंत्रज्ञान नव्हतं, काही अडथळे होते, पैसा तेवढा नव्हता. त्यासाठी हा जो प्रोजेक्ट आहे हा 1989पासून लांबत गेला, 1980च्या दशकापासून लांबत गेला, जवळपास 45 वर्ष झाले तरी हा प्रोजेक्ट जो आहे हा कम्प्लिटली तयार अजून झालेला नाही आहे. 1990च्या दशकात जेव्हा भारताची आर्थिक स्थिती खूप कमजोर होती, त्यानंतर परमाणु परीक्षणाचे काम जे सुरू होते त्यावेळेससुद्धा या प्रोजेक्टवर काम सुरू होतं. पण अनेक वेळा शास्त्रज्ञांना असफलता आली, त्यांना अपयश हे पाहावं लागलं. त्यानंतर 2016मध्ये परत या प्रोजेक्टवर काम सुरू झालं आणि सध्या रशियामध्ये या प्रोजेक्टचं कावेरी इंजिनची ट्रायल जे आहे ते सुरू आहे. आता सध्या जे कावेरी इंजिनचं काम रशियामध्ये सुरू आहे त्याचा उपयोग भारत कुठे करणार आहे, तर लांब दुरीचे जे अनमॅन्ड कॉम्बॅट एरियल व्हेकल असतात, ज्याला UCAV म्हणतात, त्याला शक्ती देण्यासाठी याचा उपयोग जो आहे तो केला जाणार आहे. आता भारताचे जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये सोशल मीडियामुळे, इंटरनेटमुळे जी जागरूकता आहे ते येत आहे. त्यासाठी सध्या आता सोशल मीडियावर म्हणजे ट्विटरवर, एक्सवर जे ट्रेंडमध्ये आहे की कावेरी इंजिनला सरकारने फंड करावं आणि हा टॉपिक म्हणूनच सध्या न्यूजमध्ये आहे आणि त्यासाठी आपण आजचा हा जो सत्र आहे हा आपण बघतो आहे. भारताने आतापर्यंत 32 जे LCA आहेत, हलके लढाकू विमान, यांच्यामध्ये JE 404 हे अमेरिकेपासून बनवलेलं जे इंजिन आहे त्याचा वापर केलेला आहे. आणि आता भारताची योजना आहे की आणखी 83 LCA म्हणजे हलके लढाकू विमानांमध्ये हेच जे इंजिन आहे हे वापरावं. तर या विमानांसाठी कावेरी विमानांचं तयार होणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्यावर संशोधन होणं आणि सरकारद्वारे त्यांना भरपूर पैसा देणं हे गरजेचं आहे. आता या इंजिनचं नेमकं आपण फीचर्स जाणून घेऊया. हे जे टर्बोफॅन इंजिन असतात हे त्याचा जास्त वेग आणि कमी इंधनाची खपत यासाठी फेमस आहेत. आता सध्या जे इंजिन आपण तयार केलेलं आहे ते 73 KN thrust देते, पण आपलं टार्गेट किती आहे तर 78 KN आपलं टार्गेट आहे. म्हणजे आपण तेव्हा त्याला तेजससारख्या हलक्या विमानामध्ये वापरू शकू. या इंजिनचं वजन आहे 1180 किलो. हे जे इंजिन आहे हे फक्त तेजससाठी बनवलं जात नाही आहे, तर ड्रोन, कार्गो प्लेन, सिव्हिल एव्हिएशनसाठी सुद्धा हे इंजिन जे आहे ते काम करेल. या इंजिनच्या 4 व्हेरियंट्सने आता रूसमध्ये जे टेस्ट आहे ते पास केलेलं आहे. हे इंजिन तयार करण्यासाठी भारताच्या DRDOला फ्रान्सच्या स्नेकमा कंपनीने मदत केली आहे, टेक्निकल मदत केली आहे आणि या मदतीमुळे भारत भविष्यात 88 KN thrust या इंजिनद्वारे प्रोड्यूस करू शकेल. जर हा प्रोजेक्ट कम्प्लिटली सक्सेसफुल जर झाला तर भारत जगातल्या टॉप इंजिन बनवणाऱ्या देशांच्या क्लबमध्ये सुद्धा सामील होईल. तर मित्रांनो, आपलं हे चॅनल नवीन आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. जर तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल आणि सोप्या शब्दात जर वाटली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की शेअर करा. धन्यवाद.